नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सन्मतीच्या द्विदशकपूर्ती निमित्त वृक्षारोपण व संवर्धन उपक्रम ऐतवडे बुद्रुक येथे आजी माजी सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत असलेल्या ऐतवडे बुद्रुक येथे सन्मती संस्कार मंचच्या द्विदशकपूर्ती निमित्त पर्यावरणपूरक वृक्षारोपण व संवर्धन उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गावात नैसर्गिक चैतन्य निर्माण करण्याच्या उद्देशाने पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश देत पंचक्रोशीत सन्मतीचा एकच बोलबाला असल्याची समाधानकारक प्रतिक्रिया उपस्थितांमधून उमटली. या उपक्रमात गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, विविध संस्थेचे पदाधिकारी, व्यापारी वर्ग तसेच सर्व स्तरातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने पाच नारळ फळांच्या रोपांची लागवड करून त्याचे संवर्धन करण्याचा संकल्प सर्वांनी एकमुखाने व्यक्त केला. माजी सरपंच संग्राम गायकवाड, माजी सरपंच सलीम जमादार, उपसरपंच अजिंक्य पाटील, माजी उपसरपंच संदीप गायकवाड, माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांच्या हस्ते ग्रामपंचायत सदस्य महेश कांबळे, सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष नंदकुमार गायकवाड, सेवा सोसायटीचे संचालक बाळासाहेब पाटील, गजानन शिरतोडे, पोलीस पाटील संतोष इंगरुळकर, अजित पुणेकर, संतोष पाटील, सन्मती संस्कार मंचचे संघटक सचिन पाटील, अजित पाटील, सुनील पाटील, जनगोंडा पाटील, ज्ञानेश्वर खटावकर, कुमार गायकवाड, नरेंद्र नवले, राजेश कांबळे आदींच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी सन्मती संस्कार मंचचे संघटक सचिन पाटील, अजित पाटील, बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा श्रीफळ व शुभ्र वस्त्र देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमामुळे ऐतवडे बुद्रुक परिसरात पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृती निर्माण झाली असून गाव हरित व समृद्ध करण्याचा संकल्प अधिक बळकट झाला आहे. S News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
बावीस डिसेंबर दोन हजार पाच या दिवशी सन्मती संस्कार मंच या सामाजिक संस्थेचं कोल्हापूर जिल्ह्यातील गांधीनगर येथील मसुटेमळा या ठिकाणी एक छोटंसं रोप लावून या सन्मती संस्कार मंचच्या कार्याची सुरुवात झाली. सुरुवातीला जसं शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी पाच विद्यार्थ्यांच्या वर जशी रयत शिक्षण संस्थेची सुरुवात केली, त्या पद्धतीनं सन्मती संस्कार मंचनं एक पाच संघटक एकत्र करून या सन्मती संस्कार मंचची एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा एक संकल्प करून बावीस डिसेंबर दोन हजार पाचला या सन्मती संस्कार मंचच्या कार्याला सुरुवात झाली. सुरुवातीला पाच संघटक संघटिका, कालांतराने पाचशे पंचवीस झाले, पंचवीसशे पन्नास झाले, पन्नासशे दोनशे झाले, दोनशेवरून पाचशे झाले आणि पाचशेवरून आज असंख्य संघटक संघटिका या सन्मती संस्कार मंचच्या शांतीपीठावर सामाजिक कार्य करण्यासाठी निस्वार्थपणे सेवा देत आहेत. ही सेवा देत असताना हा माझा हा तुझा कधीही ह्यात कुणालाही दुरावा दिला नाही आणि प्रत्येकाला या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून शांतीपीठावर येऊन सामाजिक काम करण्यासाठी मुभा दिली. हे करत असताना आज वीस वर्षे झाली या सन्मती संस्कार मंचच्या सामाजिक कार्याला. सामाजिक काम करत असताना समाजातील अंध, अपंग, मूकबधीर, विकलांग, त्याचबरोबर विधवा परित्यक्त्या, गोरगरीब अशा असंख्य गरजू गरीब प्रत्येक घटकातील व्यक्तीला या सन्मती संस्कार मंचच्या प्रत्येक संघटक संघटिकांनी मदतीची भूमिका ठेवून त्यांची सेवा केली आणि त्या सेवेचे ते सेवेकरी झाले. ही सेवा करत असताना अनेक संघटक स्वतःचा पैसा घालून या सेवेत समाविष्ट झाले. समाविष्ट होत असताना अनेक संघटकांमध्ये काही निमशासकीय असतील, शासकीय असतील, काही लहान असतील, काही थोर असतील, काही गरीब असतील, काही श्रीमंत असतील, या सगळ्यांना एकत्र घेऊन या समाजाच्या माध्यमातून सन्मती आपल्या दारीच्या माध्यमातून अनेकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा या सर्व घटकांनी प्रयत्न केला. प्रयत्न करत असताना, मार्गदर्शन करत असताना स्वर्गीय बाबासाहेब कुचनुरे सरांनी घालून दिलेली आचारसंहिता आणि त्या आचारसंहितेच्या माध्यमातून धर्मानुरागी सुरेशजी चौगले सरांनी आम्हाला केलेलं मार्गदर्शन आणि या मार्गदर्शनातून आज प्रत्येक संघटक हा व्यसनमुक्त आहे आणि या व्यसनमुक्त संघटकांच्या माध्यमातून आज ही संस्था वीस वर्षात ऊर्जित अवस्थेत आली आणि समाजाच्या नसानसात जाऊन बसली. आणि हे काम करत असताना अनेक लहान थोर असतील, त्या लहान थोरांचा आदर करत, अंध अपंगांची सेवा करत, तीर्थवंदन असेल, सिद्धक्षेत्र दर्शन असेल, श्रवणबेळगोळ असेल, समेत शिखरजी असेल, असे अन्य तीर्थक्षेत्रावर या अंध अपंगांची सेवा करण्यासाठी हे आपले सगळे सन्मतीचे घटक पुढाकार घेत आहेत. आणि ऐतवडे बुद्रुकमध्ये सुद्धा आपले अनेक संघटक या सन्मतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने काम करत आहेत. आणि हे काम करत असताना या सन्मतीच्या शांतीपीठावर अनेक महापुरुषांच्या, अनेक शासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने अशा लोकांचे अभिवादन म्हणा किंवा जयंती म्हणा आपण आजपर्यंत करत आलो आहोत. आणि या जयंतीच्या आणि अभिवादनाच्या निमित्ताने प्रत्येक घटक आपला स्वतःचा वाढदिवस हा वृक्ष रोपणाने आणि त्याचा संकल्प करून वाढदिवस करत आहे. ही वाढदिवस करत असताना दुःखाचं गाठोडं पाठीवर टाकून प्रत्येक संघटक वाटचाल करतोय आणि वाटचाल करत असताना स्वतः घडताना समाजही घडवण्यासाठी आपला अमूल्य वेळ देत आहे. आज ऐतवडे बुद्रुकसारख्या या शिक्षण महर्षींच्या मातृभूमीत अनेक आपले सरपंच असतील, सरपंच संग्राम गायकवाड असेल, सरपंच सलीम जमादार असतील, सरपंच मनीषा कांबळे असतील, सरपंच प्रतिभा बुद्रुक असतील, जिजाबाई गायकवाड असतील, अरविंद बुद्रुक असतील, खरोखर या युवा वर्गाचे असतील किंवा वयस्कर जे सरपंच आहेत त्या सरपंचांचा आदर्श घेऊन हे युवक आज माजी उपसरपंच संदीप गायकवाड असतील, माजी उपसरपंच तुकाराम खटावकर असतील, आत्ता जे नूतन उपसरपंच अजिंक्य पाटील असतील, खरोखर ह्या सगळ्या युवकांनी आपल्या गावाच्या विकासासाठी आणि अडीअडचणीसाठी खरोखर आपले पाच वर्ष असतील, दोन वर्ष असतील, तीन वर्ष असतील किंवा आज अखेर ती आपली सेवा बजावत आहे. आणि ही सेवा बजावत असताना अनेकांच्या तोंडातून तुम्हाला सकारात्मक अशी भाषा येणार नाही, काही सकारात्मक बोलतील, काही नकारात्मक बोलतील. हे सगळं ही लोक पाठीवर टाकून तुम्ही गावच्या विकासासाठी आपला अमूल्य वेळ दिला आणि शिव्यांची शिदोरी घेऊन सुद्धा तुम्ही दिमाखात वाटचाल केली. ही वाटचाल करत असताना गावातल्या अनेक विकास कामे मार्गी लागली आणि मार्गी लागत असताना या सगळ्यांच्या सहकार्याने कालचा जो कर्मवीर अण्णांची जी जयंती आहे ती जयंती एक नवीन उपक्रमाने सुरुवात झाली. खरोखर आजपर्यंत रयत सेवक एकवटले नव्हते. रयत सेवक मग संदीप गायकवाड असतील, अजिंक्य पाटील असतील, संग्राम असतील, सलीम असतील किंवा आपले हे सगळे सेवा सोसायटीचे असतील, हे सगळे पदाधिकारी एकत्र येऊन खरोखर एक पुण्याचं काम म्हणजे आहारदानाचं काम यांनी एक मोठं केलेलं आहे. कारण ज्यावेळी अण्णांनी घरोघरी जाऊन मूठमूठ धान्य करून वसतिगृहातील मुलांना जगवलं, जपलं, आपलंसं केलं आणि त्यावेळी कर्मवीर अण्णांनी मुष्टी फंड म्हणून त्यांनी ती एक फंड तयार केला होता आणि त्या फंडाचा दुरुपयोग न करता आणि त्याचाच त्याचीच प्रचिती आणि त्याचा आदर्श घेऊन ह्या आता युवक मंडळींनी परवाचा कार्यक्रम अगदी सुंदर आणि वाखाणण्यासारखा केला. खरोखर अशा पद्धतीनं आपण काम करूया. काम करत असताना समाजात अनेक अडचणीला सामोरे गेलेले अनेक घटक आहेत, त्या घटकांना आपण मदत करूया. मदतीची भूमिका ठेवत असताना, काम करत असताना चुकणार, चुकत असताना अनेक लोक आपल्याला नावं ठेवणार, नावं ठेवत असताना आपल्या मन आपलं मन दुखावणार, तरीसुद्धा आपण मागं पुढं न बघता तुम्ही खरोखर या गावातल्या प्रत्येक घटकाची सेवा केली. आणि सेवा करत असताना तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे तुम्हाला समाधान मिळालेलं आहे ते समाधान तुमचं आयुष्य नक्कीच वाढवणार, यात मात्र तीळ मात्र शंका नाही. कारण आज या ठिकाणी आपण कर्मवीर अण्णांच्या मातृभूमीत दोन हजार अकराला रक्षा विसर्जनाचे नाते वृक्ष संवर्धनाशी, त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे सरपंच संग्राम गायकवाड होते, उपसरपंच तुकाराम खटावकर होते. त्यावेळी प्रकाश टोणकेंचे वडील का आई एक्सपायर झाली होती, त्यावेळी यांनी ते रोपटं लावलं आणि जलप्रदूषणाला फाटा देऊन तो एक उपक्रम त्या दिवसापासून आपण ऐतवडे बुद्रुकमध्ये शिक्षण महर्षींच्या मातृभूमीत सुरू केला आणि तो उपक्रम आज सन्मती महाराष्ट्रभर करते आणि ह्याला खरोखर मोठी पाठबळ मिळतंय. आणि हे खरोखर आपण केलेलं हे अगदी उत्कृष्ट आणि चांगलं काम आहे. अशा पद्धतीचं आपण काम करत राहूया आणि अनेकांच्या मदतीची भूमिका ठेवून आपण समाजात काम करत असताना ह्या पद्धतीनं आपला पैसा जरी खर्च झाला तरी तुम्ही सत्कारणी तो पैसा लावत आहात आणि आत्तापर्यंत लावलेला आहे. खरोखर या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पद्धतीनं आपापल्या परीनं, मग दूध संस्था असेल, पतसंस्था असेल, सोसायटी असेल किंवा सन्मती संस्कार मंच असेल, अशा पद्धतीनं जे कामं केलेली आहेत त्या काम करत असताना आता जनाकाकासुद्धा आमच्यापेक्षा कितीतरी वयानं मोठा आहेत, अनुभवानं मोठा आहे. खरोखर त्यांनी परवा बोलून दाखवलं आज आपले उपसरपंच अजिंक्य पाटील यांना की बाबा आत्तापर्यंत आम्ही ह्या पानंदीची अवस्था बघितली आणि आजची अवस्था खरोखर एक वाखाणण्यासारखं काम तुम्ही युवकांनी केलेलं आहे. आणि आम्हाला काय पाहिजे, आपल्या वडीलधाऱ्या माणसाने आम्हाला जर हा उपदेश आणि असं पाठबळ जर दिलं तर अजून आपण डोंगरा एवढं काम करू. अशा पद्धतीची लोकंसुद्धा आपल्या पाठीमागं आहेत. त्यामुळं कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय ह्याचा विचार न करता आपण काम करत राहूया आणि काम करत असताना निसर्ग आपल्या पाठीशी राहील. निसर्ग ज्यावेळी आपल्या पाठीशी राहतो त्यावेळी कुठल्याही गोष्टीची आपल्याला अडचण येत नाही. कारण तुम्ही एवढं काम चांगलं करताय, त्या चांगल्या कामाचाच एवढा वेग आहे की येणाऱ्या कुठल्याही अडचणी आपोआप दूर होतात. त्यामुळे ह्या पद्धतीनं आपण काम करूया. आणि एक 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 दोन एक दोन झाड लावले, त्या झाडाचं आपण जतन करूया आणि इथून पुढे येणारी आपली पिढी, त्या पिढीनं सुद्धा आपण सकारात्मक आणि संस्कारक्षम बनवण्यासाठी आपला अमूल्य वेळ देऊया. एवढंच बोलतो. आपण सगळे या सन्मतीच्या आजच्या वर्धापन दिनादिवशी आपण एकत्र आलात, आपण पर्यावरण रक्षणासाठी आपण पुढे आलो आहोत. वृक्षारोपण करत असताना एक चांगला विचार आपण घेऊन जाऊया.
पाणी अडवा पाणी जिरवाचा नारा देऊया, झाडे लावा झाडे जगवाचा नारा देऊया. या पद्धतीनं आपण काम करत राहू. खरोखर आपलं जीवन सार्थक होईल आणि आपलं कोट कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.
बुद्रुकमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीमध्ये संमती संस्कार मंच ऐतवडे बुद्रुक यांनी आज वर्ष वर्धमान दिनानिमित्त आज ऐतवडे बुद्रुकमध्ये माजी डेप्युटी सरपंच, सरपंच या सगळ्यांच्या हस्ते वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला. ते जे वृक्षारोपण जे आपण केले त्याला आम्ही डेप्युटी सरपंच, सरपंच यांनी त्याचं पालन करायचं आहे, त्याला पाणी पण घालायचं आहे. औषध पण नुसते झाडं लावलं म्हणजे झालं होणार नाही. त्या झाडाची आपल्याला फळं खायला यायला पाहिजे, तोपर्यंत आपण इथं त्या झाडासाठी पाणी संगोपन करण्यासाठी यायला पाहिजे. तर ऐतवडे बुद्रुकच्या वतीने संमती संस्कार मंचच्या माध्यमातून अपंग असू दे किंवा कोणाचं का कार्य असू दे, कुठले वृक्षारोपण ही स्वतःच्या शेतामध्ये सुनील पाटील यांनी जवळजवळ शंभरभर झाडं त्यांच्या सगळ्यांच्या कार्यक्रमामध्ये वाढदिवस असू दे काय असू दे केप न कापता त्याने स्वतःच्या झाडामध्ये स्वतःचे वृक्ष आणून स्वतःच्या शेतामध्ये प्रत्येकाने एक एक झाड असं त्याने वर्ष वाढदिवसानिमित्त लावलेलं आहे. तरी त्यांच्या सप्रेम भेट दिलेली आहे.
सप्रेम भेट दिलेली आहे.
तरी त्यांचं ऐतवडे बुद्रुकच्या वतीनं आम्ही संमती संस्कार मंच सर्व संघटक व सुनील पाटील यांचे मनापासून आभार मानतो व त्याने आमच्या इथं आल्यानंतर श्रीफळ, पांढरं वस्त्र आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आमच्या ऐतवडेच्या व बुद्रुकच्या वतीने त्यांचं मनापासून सुनील पाटलांचं आभार मानतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.